नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. आज आपल्या व्हिडिओचा विषय खूप वेगळा आहे. तुम्हाला सर्वांना असं वाटलं असेल की ही असा व्हिडिओ का बनवत आहे, परंतु खरं तर सत्य घटनेवर आधारित आणि समोर घडलेली अशी घटना आहे की जी ऐकून मला अजिबातच राहवलं नाही आणि म्हणून मी हा व्हिडिओ बनवायला घेतला. आपल्या सर्व मैत्रिणींसाठी मला ही सतर्कतेचा इशारा द्यायचा आहे खरं तर, की आपण दुसऱ्यांसाठी जगता जगता स्वतःचं जगणं विसरून गेलो आहोत. जगणंच काय तर अगदी दुसऱ्यांचा विचार करता करता आपल्याला कुठेतरी मरणही यावं इतका आपण का दुसऱ्यांचा विचार करतो? बघा, जेव्हा mahila म्हणून आपला एक किंवा स्त्री म्हणून आपला जेव्हा मुलगी म्हणून जन्म होतो त्याच्यानंतर लहानपणापासूनच आपल्यावरती कमी जबाबदाऱ्या नसतात. म्हणजे अगदी आईवडिलांच्या इथेच आपण त्या गोष्टी शिकून येतो आणि लग्न झाल्यानंतर ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा ह्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या दुपटीने, तिपटीने, 10 पटीने खूप वाढून जातात. त्याच्यानंतर आपल्या संसारामध्ये सुद्धा आपल्या खूप साऱ्या जबाबदाऱ्या वाढून जातात. पण याच्यामध्ये सुद्धा एक गोष्ट महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे आपला जीव. हे खूप महत्त्वाचं आहे. हे बऱ्याच जणी विसरतात आणि स्वतःला कामामध्ये झोकून देतात. आता आज जी सत्य घटना आहे ती 3 दिवसांपूर्वी घडलेली आहे आणि ही आपल्याचपैकी एक अशी मैत्रीण आहे जी स्कूलवरती पुण्यामध्ये जॉब करत होती. तिला 2 मुली होत्या, एक मुलगी चौथी पाचवीच्या दरम्यान, एक सिनियर KG किंवा ज्युनियर KG या दरम्यान, म्हणजे वय जास्त नसेल, 35 ते 40 या वयाच्या त्या असतील. आणि त्या स्कूलवरती जॉब करत होत्या, रेग्युलर सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालू होत्या. त्या स्कूलवरती येताना स्वतःची फोर व्हीलर घेऊन यायच्या, त्यांच्यासोबत त्यांच्या 2 मुलींना घेऊन यायच्या, त्याचबरोबर त्यांच्या आणखी 2-3 टीचर आहेत तर त्यांना पण घेऊन यायच्या. अशा सर्वजणी गाडीने स्वतः ती म्हणजे जिची कहाणी मी तुम्हाला सांगते किंवा जिच्यासोबत ही घटना घडली ती स्वतः ती गाडी चालवत स्कूलवरती यायची. तर ऑबियसली आता पुण्यामध्ये गाडी चालवणारी जर mahila असेल तर आपण तिला कमजोर मनाची किंवा अगदीच मुळमुळी अशी mahila नसेल ती. परंतु पुढे काय होतं की ही mahila स्कूलवरती टीचर असते, तिचं टीचिंग व्यवस्थित चालू असतं. त्याच्यानंतर 2 मुली असतात. जेव्हा आपल्या सर्वांना माहीत आहे घरामध्ये मुलं असली म्हणजे खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात. ज्यांची मुलं लहान नसतात ते बऱ्याच वेळा आपल्याला टोमणे मारून जातात की तुम्हाला काय काम आहे किंवा तुम्ही काय करता, मुलं तर अशीच खेळून जातात. परंतु असं नसतं, ज्यांच्या ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत त्या सर्वांना माहीत आहे की त्यांच्या खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात. अगदी खाणं पिणं, शी सू, आंघोळ, सगळ्या सगळ्या जबाबदाऱ्या त्या आपल्यावरती असतात. तर असंच तिचं स्कूलवरती येणं सुरू होतं. आत्ताचा जो बुधवार गुरुवार गेला तर त्या बुधवारपासूनच तिचं थोडंसं दुखायला सुरुवात झालेली होती आणि तिला थोडंसं छातीमध्ये दुखत होतं. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की छातीमध्ये दुखण्याचं कारण तर ॲसिडिटी पण असू शकते, परंतु एक Heart attack येणं याचीसुद्धा कुठेतरी ही लक्षणं असतात. बऱ्याच वेळा आपल्याला जेव्हा छातीमध्ये दुखतं त्यावेळी आपण काय म्हणतो, नाही मला ॲसिडिटी झाली असेल, मी गोळी घेते, म्हणजे अगदी इवन मीसुद्धा असंच करते. पण ही आपण सतर्कता बाळगण्याची खूप आवश्यकता आहे. आपण गोळी घेतो, ते बरं झालं तर मग ठीक होऊन जातं म्हणजे. आणि असं तिच्या बाबतीत झालं. बुधवार गुरुवार या 2 दिवसांमध्ये तिला थोडंसं जाणवत असेल किंवा थोडंसं तिच्या छातीमध्ये दुखत असेल. घरी कोण कोण होतं तर घरी मुलगी म्हणजे 2 मुली, नवरा, त्याचबरोबर सासू सासरे जे गावी राहत होते ते पण तिच्याकडे आलेले होते. या सगळ्यांच्या जबाबदाऱ्या घेऊन प्लस ती स्कूलवरती जाणं पण तिचं चालू होतं. स्कूलचा टायमिंग तसं पाहायला गेलं तर सकाळी 8ला जरी असला तरी जी mahila स्कूलवरती जाते तिला माहिती आहे की आपल्याला 5-5:30 वाजल्यापासूनच उठावं लागतं. त्याच्यानंतर मग सर्वांचे टिफिन असतात, कपडे, भांडी, सगळ्या गोष्टी येतात. त्या आपण mahila म्हणून समजून घेऊ शकतो की किती जबाबदाऱ्या आपल्यावरती असतात. त्यात सासू सासरे आलेले, त्याच्यानंतर तर मग असं कुणी पाहुणे आले म्हटल्यावरती जबाबदाऱ्या खूप जास्त वाढून जातात. आणि कसं असतं ना, कधी कधी काही mahila अशा असतात की जाऊ द्या आले तर आले, परंतु काही अशा असतात की आले मग त्यांचं व्यवस्थितरित्या आपण केलंच पाहिजे. परंतु अशी पण एक सिच्युएशन असायला हवी, मला असं वाटतं की त्यांनी पण समजून घ्यायला हवं की ही काय करते. किंवा मग बऱ्याच जणींना असं वाटतं किंवा बऱ्याच सासूंना असं वाटतं की स्कूलवरती जाणं किंवा कुठेतरी जॉबला जाणं म्हणजे यांना काहीच काम नसतं आणि संध्याकाळी आल्यानंतर मग यांनी सगळं व्यवस्थितपणे स्वयंपाक बनवावा, आपल्याला खायला प्यायला घालावं, आपण मस्त झोपलो की हिने भांडे घासावे, किचन साफ करावं, मुलं पण बघावेत, ह्या सर्व जबाबदाऱ्या असतात ना त्या एका स्त्रीवरती असतात. म्हणजे आता हे मी माझ्या बाबतीतलं <laughs> अजिबात नाही सांगत आहे, सर्वांच्याच बाबतीत या गोष्टी ज्या आहेत त्या होत असतात. तर असंच तिच्याकडेही सासू सासरे आलेले होते आणि त्या सर्व जबाबदाऱ्या ती स्वतः पेलवून चाललेली होती. बुधवारच्या दिवशी तिला दुखत होतं, गुरुवारचा दिवस गेला, आला शुक्रवारचा दिवस. शुक्रवारच्या दिवशी तोपर्यंत ती दवाखान्यामध्ये गेली नाही. शुक्रवारच्या दिवशीही ती स्कूलवरती जाते, स्कूलवरती ती दिवसभर काम करते, तेव्हा तिला कुठेतरी दुखतं तर ती येऊन येऊन झोपते. म्हणजे लेक्चरमध्ये तिला जर कधी दुखत असेल तर मध्ये झोपून वगैरे, तर तिने तो दिवस, शुक्रवारचा दिवस जो आहे तो कसा तरी घालवला. आता शुक्रवारचा दिवस घालवला, परंतु शुक्रवारची संध्याकाळ झाल्यानंतरसुद्धा ती काही दवाखान्यामध्ये गेली नाही.
त्याच्यानंतर आला तो शनिवारचा दिवस आणि हा शनिवारचा जो दिवस आहे त्या दिवशीही ती सकाळी दवाखान्यामध्ये गेली नाही. तर शुक्रवारचा दिवस गेला, म्हणजे बुधवारपासून तर शुक्रवारचा पण दिवस गेला, शनिवारचा दिवस उगवला. शनिवारचा दिवस म्हटलं, सुट्टी म्हटलं की आपलं काय असतं की बाकीचं काही होऊ द्या, मला माझी कामं सगळ्यात पहिली परफेक्ट आवरली पाहिजेत आणि मग मला काय होतं आहे किंवा मला काय घ्यायचं आहे, मला काय पाहिजे ते मग मी बघणार. तसंच केलं तिने, सकाळची सर्व कामं आवरली. लहान मुलगी म्हणजे सिनियर KG किंवा ज्युनियर KGच्या दरम्यान असेल, तिला छान अशी आंघोळ घातली. मोठी मुलगी स्वतःच्या हाताने करत असेल, पण लहान मुलीचं सगळं आवरलं, त्या मुलींना ट्युशनला पाठवलं, सकाळचा स्वयंपाक, जेवण या सर्व गोष्टी झाल्या, घरातली कामं आवरून झाली. त्याच्यानंतर ही संध्याकाळची सासू सासऱ्यांना नाश्ता म्हणून भजी किंवा काहीतरी बनवून गेली, म्हणजे पकोडे वगैरे बनवून ती दवाखान्यामध्ये गेली. तिथे गेल्यानंतर ECG वगैरे केल्यानंतर डॉक्टरांनी तिला असं सांगितलं की तुम्हाला ॲडमिट व्हावं लागेल. तर त्या महिलेने ॲडमिट व्हावं लागेल असं जेव्हा डॉक्टर बोलले तेव्हा तिने असं विचार म्हणजे तिचं बोलणं असं झालं तिथे की मी जर ॲडमिट झाली तर मग माझ्या फॅमिलीचं जेवण वगैरे कोण बनवेल किंवा कोण बघेल, असं ती बोलली. ती तिथेच डॉक्टरांच्या इथे हे बोलता बोलता थोडीशी उभी राहिली किंवा मग तिला डॉक्टरांनी सांगितलं की रिपोर्ट येईपर्यंत तुम्हाला ॲडमिट वगैरे करून घेऊया. आणि तेवढ्या काळामध्येच ती जेव्हा तिथून उभी राहिली तेव्हाच तिला मोठा अटॅक आला आणि ती जागीच एक्सपायर झाली. आता या गोष्टीमध्ये सांगा की तिने स्वतःचा विचार कुठेतरी केलेला दिसतो का? तर अशा ज्या घटना आहेत ना त्या बऱ्याच प्रमाणामध्ये घडत असतात. आता इथे चूक कोणाची होती किंवा काय होतं ह्या गोष्टी मॅटर करत नाही, परंतु मला असं स्वतःला वाटतं की आपल्या दोन मुली आहेत आणि इव्हन यापेक्षाही महत्त्वाचं, तिने तिच्या नवऱ्याला मेसेज केलेला होता की मला जर काही झालं तर माझ्या मुलींना व्यवस्थित सांभाळा. एका मैत्रिणीलासुद्धा मेसेज करून ठेवलेला की मला जर काही झालं तर माझ्या मुलींकडे लक्ष देशील. म्हणजे तिला स्वतःला कळलं होतं की आपल्याला जे होतं आहे ते कुठेतरी जास्त होतं आहे. मग तिची पण एक जबाबदारी होती की या ज्या जबाबदाऱ्या आपल्यावरती पडलेल्या आहेत त्या सोडून तिने दवाखान्यामध्ये जाऊन पहिलं चेक करायला हवं होतं की आपल्याला नक्की काय होतं आहे, एवढा त्रास होतो आहे तर तो आपण सहन करण्यापेक्षा कदाचित जर ती लवकर गेली असती तर ती वाचली असती आणि त्या दोन मुली ज्या आहेत त्या वाऱ्यावरती पडल्या नसत्या. त्याच्यानंतर पुढे येतो तो विषय म्हणजे पतिदेवांचा, की अगदीच आपण याच्यामध्ये चूक दाखवायची म्हणून बोलत नाही आहे, परंतु जेव्हा एखादी बायको आजारी आहे किंवा काहीतरी म्हटल्याशिवाय तर राहिली नसेल ती की मला दुखतं आहे किंवा काहीतरी, आणि सासू सासरे जेव्हा आपले आलेले असतात तेव्हा ऑब्वियसली आपण आपल्या नवऱ्याजवळ जाऊन बोलणार आहे की आपल्याला काही पण होतं असू द्या, आपण थोडं तर सांगतोच की मला हे होतं आहे. तर त्यावेळी त्यांचीसुद्धा जबाबदारी ही होती की त्यांनी तिला लवकरात लवकर ज्या काही ट्रीटमेंट असतील किंवा दवाखान्यामध्ये नेणं असेल या गोष्टी बघायला हव्या होत्या. आणि आता सासू सासरे तर यांचीही कुठेतरी जबाबदारी होती की आपली सून जर जॉब करतीये, घरी आल्यानंतर तिच्या मुलींचं पण बघतीये, तिचं जर थोडंसं दुखतं आहे तर मग तिथे सासूने स्वतः जबाबदारी घेऊन काही गोष्टी ज्या आहेत त्या स्वतः हँडल करायला हव्या होत्या. आता या ज्या सर्व गोष्टी आहेत हे ऐकून कदाचित तुम्हालासुद्धा असं वाटलंच असेल की आपणसुद्धा खूप वेळा काही गोष्टींवरून हायपर होतो. प्रत्येक गोष्टीची चिंता आपल्याला असते. मी जर घरी नसली तर काय होईल हा प्रश्न प्रत्येकीलाच पडतो की मी जर नसली ना तर आमच्या घरामध्ये काहीच होऊ शकत नाही. माझे सासू सासरे आलेत, माझ्या घरी पाहुणे आलेत, मग त्यांचा स्वयंपाक कोण बनवेल, माझ्या मुलींकडे कोण बघेल, माझ्या नवऱ्याला डब्बा कोण देईल, या सर्व गोष्टींची चिंता फक्त आपल्याला असते. आणि आता आपली जी मैत्रीण एक्सपायर झाली आहे तर ती त्या क्षणाला सुद्धा विचार करत होती की मी जर ॲडमिट झाली तर मग माझ्या मुलींना किंवा माझ्या घरी सासू सासरे आलेले आहेत तर त्यांच्या जेवणाचं काय, हा प्रश्न तिथे तिला उपस्थित झालेला होता. आता ती गेल्यानंतर खरंच हे उपाशी राहणार आहेत का आयुष्यभर? अजिबात नाही. कुणाचं काहीच आपल्या वाचून राहत नाही. फक्त आपण महिला अशा आहोत की आपण विचार करतो की मी जर घरी नसली तर माझ्याशिवाय माझ्या घरी पानही हलत नाही किंवा माझ्याशिवाय माझ्या घरी काहीच होत नाही. का नाही आपण आपल्या स्वतःसाठी वेळ देत? का म्हणून आपण प्रत्येकजण कुणीही येऊ, सासरकडचे येऊ, माहेरकडचे येऊ, सगळ्यांच्या जबाबदाऱ्या व्यवस्थितरित्या हँडल का करतो? एकतर या जबाबदाऱ्या हँडल करणं ही आपली जबाबदारी आहेच आहे, परंतु तिच्यामध्ये स्वतःला इतकंही झोकून घेऊ नका किंवा झोकून देऊ नका की एक दिवस आपला जीव जाईल आणि आपली मुलं जी आहेत ती वाऱ्यावरती पडतील. कारण एक वेळ अशी येते जेव्हा आपली मुलं वाऱ्यावरती पडतात ना तेव्हा बिचारे त्यांचे तेच सावरतात आणि त्यांचं त्यांनाच आयुष्य जगावं लागतं. कुणीही कुणासाठी काहीही करत नाही. तर त्याच्यामुळे स्वतःसाठी जगायला शिका. बऱ्याच जणींच्या बाबतीत असं घडतं. हल्ली तर खूप साऱ्या गोष्टी आहेत, खूप जणींना जॉब करावा लागतो. एकतर प्रत्येकाचीच परिस्थिती सेम नसते म्हणून प्रत्येकजण काय घरीच बसून राहील आणि मग त्यांचं भागेल असंही नाही. त्यातल्या त्यात पुण्यासारख्या किंवा मुंबईसारख्या सिटीमध्ये राहत असाल तर मग खर्च अफाट असतात. परंतु यातूनही काहीतरी स्वतःसाठी जगायला शिकलं पाहिजे.
की प्रत्येक गोष्टीला पॅनिक होऊ नका, प्रत्येक गोष्टीची जबाबदारी स्वतःवरती घेऊ नका. मी केलं तरच होईल किंवा मीच केलं पाहिजे किंवा मी किती करते हे दाखवत बसू नका. स्वतःसाठी थोडं तरी जगायला शिका आणि असा जो शेवट आहे तो कुणाचाही होऊ नये असं मला वाटतं. आणि कुणीही दुसऱ्यांसाठी म्हणून आपण जगावं, दुसऱ्यांसाठी करावं, पण इतकंही नाही की त्याच्यामध्ये आपण स्वतः भाजले जाऊ किंवा आपल्या स्वतःचा जीव जाईल. बस मला फक्त इतकंच सांगायचं होतं आपल्या सर्व मैत्रिणींना की या ज्या गोष्टी आहेत किंवा हा जो व्हिडिओ आहे थोडासा विचार करा आणि थोडं तरी स्वतःसाठी सेल्फिश बना. कारण कुणीही येऊन म्हणणार नाही आहे बाई तू थांब, बाई तू आराम कर, बाई तू झोप. आपला नवराही आपल्याला म्हणणार नाही. आता बऱ्याच जणींच्या हे लक्षात येत असेल, जेव्हा नवरा बायको दोघेही जॉब करतात, बायको आली तरीसुद्धा तिला घरामध्ये भरपूर कामं असतात, ती काय लगेच जाऊन झोपू शकत नाही. नवरा आला तर तो व्यवस्थितपणे त्याचा फ्रेश होणार, मस्तपैकी जाऊन मोबाईल बघणार, TV बघणार, न्यूजपेपर वाचणार. अशा खूप गोष्टी ज्या आहेत त्या त्याला करायला मिळतात पण तिला करायला मिळत नाही आणि याच्यामध्येच कुठेतरी आपले जीव भरडले जातात. तर याच्यावरती प्रत्येकीने नक्की विचार करा आणि स्वतःसाठी थोडा तरी वेळ, किमान आपला जीव वाचेल अशा पद्धतीने काही गोष्टींना नाही म्हणायला शिका आणि स्वतःसाठी जगा. धन्यवाद.